नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये आणखी एक सरळ सेवा भरती निघालेली आहे. ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे, याची पात्रता काय राहणार आहे आणि तुम्हाला केव्हापर्यंत अर्ज या ठिकाणी भरावा लागेल याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, सर्वात अगोदर पुणे विभागामध्ये ही भरती निघालेली होती, नंतर नागपूर विभागामध्ये निघालेली होती, नंतर ठाणे विभागामध्ये निघालेली होती, नंतर नाशिक विभागामध्ये निघालेली होती. तर या सर्व विभागानंतर आता अमरावती विभागामध्ये भरती निघालेली आहे आणि ही भरती लेखा व कोशागार विभागामध्ये निघालेली असून कनिष्ठ लेखापाल या पदासाठी होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर
बघा मित्रांनो, संचालक लेखा कोषागार अमरावती विभाग अमरावती या ठिकाणी भरती निघालेली आहे अमरावती विभागामध्ये. यामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यांचा समावेश होतो. या ठिकाणी तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. पगार असणार आहे 29,200 ते 92,300. एकूण जागा आहे 45 आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे आणि समांतर आरक्षण पण या ठिकाणी दिलेलं आहे. हे अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे. आणि अपंगासाठी पण या ठिकाणी 2 जागा दिलेली आहे. अंशकालीन पण आहे या ठिकाणी, भूकंपग्रस्त पण आहे आणि प्रकल्पग्रस्तासाठी पण या ठिकाणी जागा दिलेली आहे. तर बघा, या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात जी होणार आहे ते 29 जानेवारीपासून होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 28 फरवरी रात्री 12 वाजेपर्यंत. ठीक आहे. पदाचं नाव जे आहे ते कनिष्ठ लेखापाल. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी ही भरती होणार आहे आणि जी पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, एनी ग्रॅज्युएट. या ठिकाणी तुम्हाला मराठी टायपिंग मागितली आहे 30. लक्षात ठेवायचं, मराठी टायपिंग 30 किंवा इंग्रजी टायपिंग 40, दोनपैकी कोणतेही टायपिंग असेल तरीही तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. मराठी असेल तरी भरू शकता, इंग्रजी असेल तरी भरू शकता. Graduation plus typing. वयोमर्यादा 19 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, 19 ते 38 ओपन कॅटेगरी आणि इतर कॅटेगरीला 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. एक्झाम शुल्क या ठिकाणी दिलेलं आहे. ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना 900 रुपये आणि जे माजी सैनिक उमेदवार त्यांना एक्झाम शुल्क माफ आहे. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण जाहिरात अजून यायची आहे या ठिकाणी आणि फक्त आपलं नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे. जाहिरात पण या ठिकाणी अशाच प्रकारची राहणार आहे. फक्त यामध्ये सिलेबस कसा राहणार आहे हे तुम्हाला त्या जाहिरातीमध्ये माहिती पडून जाईल. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जनरल नॉलेज, चालू घडामोडी अशा प्रकार सिलेबस यासाठी राहणार आहे आणि TCS तुमची एक्झाम कंडक्ट करणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण जाहिरात जी आहे हे 29 जानेवारीला येणार आहे. साईट या ठिकाणी दिलेली आहे. या साईटवरून तुम्ही संपूर्ण जाहिरात डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला टेलिग्रामवर पण ही संपूर्ण जाहिरात मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल.
29 जानेवारीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार असून 28 फरवरीची अंतिम तारीख आहे. 28 फरवरीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. ठीक आहे, 28 फरवरीची अंतिम तारीख आहे. तर संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.